मुंबईतून एक मोठी ब्रेकिंग. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये Mahayuti एकत्र लढणार असताना मुंबईतील 50 जागांवरून भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू आहे. शिंदे गटामध्ये गेलेल्या Shiv Sena ठाकरे गटाच्या 44 नगरसेवकांनी मागील निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवारांचा पराभव करून विजय मिळवलेला होता. Dahisar, Andheri, जोगेश्वरी, विक्रोळी, घाटकोपर, Goregaon या भागातील काही वॉर्डामध्ये अत्यंत कडवी लढत झालेली होती. त्यामुळे या जागा लढवण्यावरून Mahayuti मध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. मुळात पश्चिम उपनगरांमध्ये वॉर्डांची संख्या जास्त असून त्या भागातून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी सर्व पक्षांनी आपली ताकद पणाला लावलेली आहे. विभागवार बैठकांपाठोपाठ आता शिंदेच्या शिवसेनेकडून बूथ लेव्हलवर मोर्चेबांधणी सुरू केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात अधिक अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सूरज सावंत आपल्या सोबत आहेत. सूरज, नेमकी रस्सीखेच कुठल्या जागांवरून सुरू आहे आणि यावर मार्ग कसा काढणार?
माधवी, प्रामुख्याने सांगायचं झालं तर भाजपकडनं ज्या पद्धतीने 150 जागांचा जो नारा देण्यात आलेला आहे त्यावरून आता शिंदे गटाकडनं देखील तितक्याच ताकदीने निम्मे निम्म्यांची जी ओरड आहे ती केली जाताना आपल्याला पाहायला मिळते. शिंदे गटात जर प्रामुख्याने 44 नगरसेवक हे आलेले आहेत, टोटल एकूण 76 नगरसेवक त्यांच्याकडे आहेत आणि प्रामुख्याने Dahisar, Andheri, जोगेश्वरी, विक्रोळी, घाटकोपर, Goregaon या भागांमधील अनेक ठिकाणी जी लढत होती ही भाजप शिवसेनेमध्ये कडवी लढत होती. त्यामुळे हे वॉर्ड आपल्याला मिळावेत यासाठी दोन्ही पक्षांकडनं प्रामुख्याने रस्सीखेच जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. यासाठीच आता शिंदे गटाकडनं वॉर्ड लेवलवरती त्याचबरोबर ती बूथपर्यंत जाऊन त्या ठिकाणी मोर्चे बांधणी केली जात आहे. त्यामुळे या ज्या 50 जागा आहेत यामध्ये प्रामुख्याने भाजप आणि Shiv Sena यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतं. याआधीच शिवसेनेकडनं माजी नगरसेवकांना प्रवेश देत आपली जागा भक्कम करण्याचा जो एक प्रयत्न आहे तो करताना आपल्याला शिंदे गट पाहायला मिळत होता. मात्र भाजपकडनं पश्चिम उपनगरात आता पूर्णतः ताकदीने या निवडणुका लढवण्यासंदर्भात मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. तीच मोर्चेबांधणी ही शिंदे गटाकडनं सुरू आहे, कारण पश्चिम उपनगरातल्या जागांची संख्या ही महापौर बसण्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण जास्तीत जास्त वॉर्ड हे पश्चिम उपनगरात आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांची नजर ही यंदा पश्चिम उपनगर या ठिकाणी प्रामुख्याने राहणार आहे. तिथल्या जागा जर जास्त आल्या तर आपल्याला महापौर बसवणं सोयीस्कर ठरू शकतं. या अनुषंगाने ही संपूर्ण मोर्चेबांधणी सुरू आहे. माधवी.
खरं तर इतक्या काही महिन्यांपासून जे काही इन्कमिंग सुरू आहे तेच इन्कमिंग आता शिंदेची डोकेदुखी ठरू शकतं. सूरज, अपडेट घेत राहू सध्या. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.